नमस्कार मित्रांनो, स्वाद कट्ट्यामध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे cafe style hot chocolate. त्याकरिता इथे मी दूध घेतलंय, डार्क चॉकलेट घेतलाय, साखर घेतलाय, कोको पावडर आणि कॉर्नफ्लॉवर. आता वळूया कृतीकडे. मी एक पॅनमध्ये हा दूध घालत आहे. आता यामध्ये कोको पावडर घालत आहे, कॉर्नफ्लॉवर घालत आहे. आता हे सगळं मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. एकही गुठल्या दिसत नाहीये. आता या स्टेजला मी यामध्ये साखर घालत आहे. मी दोन टेबलस्पून इतकं साखर घेतलंय. तुम्हाला जेवढं गोड हवं असेल तितकं तुम्ही साखर घालू शकता. आता हे आपल्याला स्टर करत राहायचंय, थोडंसं थिक होस तोपर्यंत. आपलं हॉट चॉकलेट इथे रेडी होते तोपर्यंत आपण कप इथे डेकोरेट करून घेऊया. हा आपला नॉर्मल हॉट चॉकलेट तयार आहे. आता मी याला कपमध्ये स्टर करून घेते. एक टेबलस्पून इतकं व्हॅनिला एसेन्स घातलंय आणि इथे मी डार्क चॉकलेट घालत आहे. आता हे आपल्याला व्यवस्थित स्टर करून घ्यायचंय. चॉकलेट पूर्णपणे मेल्ट झालं पाहिजे.